नमस्कार, मी प्रणव ढमाले आणि मनसे सोशलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मी वैभव मठपती.
एक विशेष व्हिडिओ घेऊन आलो आहे, कारण दिवस विशेष येतो आहे. 9 मार्च रोजी maharashtra navnirman sena या पक्षाचा 19वा वर्धापन दिन सोहळा आपण साजरा करतोय आणि गेल्या 19 वर्षात पक्षानं अनेक चढ उतार पाहिले, अनेक पराभव पाहिले, काही विजय पाहिले. मात्र सातत्यानं एक प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने गेल्या 19 वर्षात काय केलं? तर 19 वर्षात हातात राज्याची सत्ता नसताना, कुठल्याही सत्तेत सहभागी नसताना maharashtra navnirman sena या पक्षानं काय केलं त्याची यादी घेऊन आम्ही या व्हिडिओमध्ये येतोय. वैभव सर, सुरू करूयात.
नक्की, नक्की. तर पहिला आपण मुद्दा जो सुरू करू की 19 वर्षात काय केलं. आधी आपण बोलू की मराठीसाठी जो पक्षाचा DNA आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो DNA आहे मराठी भाषा, त्याच्यासाठी आपण काय काय केलं तर त्याच्याविषयी आपण चर्चा करू. तर मराठीविषयी पहिल्यांदा बोलताना सगळ्यात महत्त्वाची घटना जी आत्ता घडलेली आहे म्हणजे अभिमानाची गोष्ट, अभिजात दर्जा जो मराठी भाषेला दिला आहे त्याच्यामध्ये राजसाहेबांचा खूप मोठा हात होता. पंतप्रधानांच्या समोर शिवाजी पार्कामध्ये त्यांनी सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्यांनी पहिली 5 मागण्या ठेवलेल्या. त्यापैकी पहिली मागणी त्यांची अशी होती की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळायला पाहिजे आणि त्या बदल्यात त्यांनी त्यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट होती. त्याच्यानंतर मराठी पाट्यांचं जे आंदोलन आहे, आता जर तुम्हाला सगळीकडे मराठी पाट्या दिसत असतील तर त्या मराठी पाट्या येण्यामध्ये सगळ्यात मोठा हात राजसाहेबांचा आणि मनसेचा होता. लोकांनी अंगावरती केसेस घेतल्या आपल्या लोकांनी, पण मराठी भाषेसाठी मराठी पाट्या त्या लावण्याचं काम केलं.
नक्की मला हे आठवतंय की ज्यावेळेस मराठी पाट्यांचं आंदोलन सुरू होतं त्यावेळेस अनेक न्यूज चॅनल्स असतील किंवा अनेक लोक विचारायचे की अरे दुकानावर मराठी पाटी लावून काय होतं? तर दुकानावर जेव्हा आपण मराठी पाटी बघतो, मराठीत अक्षरं वाटतो, तेव्हा आपल्या अभिजात मराठी भाषेचा अभिमान तरी नक्की वाटतो. ती नेहमी नजरेवर पडत राहते. त्यामुळे ते मराठी पाट्यांचं आंदोलन गरजेचं होतं आणि ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलं आणि त्यामुळं आज कोर्टाच्या आदेशाने दुकानांवर मराठी पाट्या लागणं बंधनकारक झालं आहे.
नक्कीच.
तसंच आणखी एक आंदोलन मनसेनं केलं जे खूप महत्त्वाचं होतं. बेरोजगारी हा एक विषय महाराष्ट्रात होता आणि अशावेळी अनेक तरुण परीक्षा देऊ शकत नव्हते, रेल्वे भरतीची असेल किंवा इतर परीक्षा, कारण त्या परीक्षा हिंदी किंवा इंग्रजी भाषेत असायच्या. त्यामुळे त्याचा सक्सेस रेट म्हणू शकतो आपण, विद्यार्थ्यांचा पासआउट रेट, हां, तर पासआउट रेट असेल मुलांचा तर तो कमी होत होता, कारण मराठीत पेपर अवेलेबल नव्हते.
मला वाटतं तेव्हा ममता बॅनर्जी रेल्वे मंत्री होत्या.
तर ते मराठीत पेपर अवेलेबल करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने प्रयत्न केले. स्वतः raj thakare यांनी ममता बॅनर्जींची भेट घेतली, त्यांच्याशी बोलून मग प्रत्येक राज्यात तिथल्या स्थानिक भाषेत, म्हणजेच आपल्या महाराष्ट्रात मराठी भाषेत रेल्वे भरतीचा पेपर दिला जाऊ शकतो किंवा विद्यार्थ्यांना देता येईल याचा एक नियम जो आहे तो लागू झाला आणि त्यामुळं अनेक महाराष्ट्रातल्या तरुणांना रेल्वेमध्ये नोकऱ्या लागल्या असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
अगदीच. ह्याच्याशी जोडून अजून एक महत्त्वाचा मुद्दा मला आठवतो की नाट्यगृह असू दे किंवा मल्टिप्लेक्समध्ये मराठी चित्रपटांना स्क्रीन टाईम किंवा थिएटरचे शोज मिळत नव्हते. तेव्हा मनसेनी खळखटाक आंदोलन हाती घेतलं. तेव्हा आता नाट्यगृहामध्ये मराठी नाटकं लागतात आणि मल्टिप्लेक्समध्ये सुद्धा मराठी चित्रपटांना स्थान मिळतं.
याला जोडून आत्ताची एक सध्याची घटना आठवते की जिओ हॉटस्टार, म्हणजे आता ते हॉटस्टार आणि जिओ यांचं मर्जर झालं, जिओ हॉटस्टार झालं, चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा सुरू आहे आणि त्याचं हेड ऑफिस जे जिओ हॉटस्टारचं ते मुंबईत आहे, पण ते मुंबईत असूनही मराठीत क्रिकेट समालोचन उपलब्ध नव्हतं आपल्याला. तर ते करण्यासाठी मनसेनी हॉटस्टारला पत्र दिलं, निवेदन दिलं आणि त्यानंतर आता चॅम्पियन्स ट्रॉफीत भारताचे जे सामने आहेत तर ते भारताचे सामने आपल्याला मराठीत ऐकायला मिळत आहेत, मराठीत समालोचन त्याचं ऐकायला मिळत आहे. ही पण एक अभिमानाची बाब आहे आणि ती पण मनसेमुळं शक्य झाली असं म्हणता येते.
अगदीच. मोबाईलमध्ये सुद्धा आधी मराठी भाषा ऐकू नाही यायची कस्टमर केअरला. तेव्हा मनसेनीच खळखटाक आंदोलन हाती घेतलं. आपले अविनाश जाधव असतील किंवा बाकी सगळे पदाधिकारी असतील, त्यांनी एकदम आक्रमक आंदोलन हाती घेतलं आणि आता तुम्हाला सगळ्यांना जे मोबाईलवरती मराठी भाषा ऐकवतात ते सुद्धा मनसेनेच केलेलं एक महत्त्वाचं काम आणि यश आहे. त्याच्यानंतर सुद्धा अजून एक महत्त्वाचा मुद्दा आत्ता रिसेंटलीच काही वर्षापूर्वी उचलला होता की ॲमेझॉन असो, फ्लिपकार्ट असो, ह्या मोठ्या ॲपवर सुद्धा मराठी भाषा अवेलेबल नव्हती. तेव्हा सुद्धा मनसेनेच ते आंदोलन हाती घेतलं आणि आता ॲमेझॉनमध्ये आणि फ्लिपकार्ट या दोन्ही प्लॅटफॉर्मवरती मराठी भाषेचा पर्याय उपलब्ध आहे.
नक्कीच. मला त्याचा एक किस्सा आठवतो. साहेबांनी एका भाषणात सांगितलं होतं हे की मी कुठेतरी सभा घेत होतो आणि मी सांगितलं की एअरटेल किंवा मोबाईल कंपन्यांमध्ये मराठी ऐकू आलं पाहिजे महाराष्ट्रात जर आपण फोन लावतोय किंवा महाराष्ट्रातून फोन लावतोय तर ते भाषण संपायच्या आधीच अविनाश जाधवांनी एअरटेलचं एक ऑफिस फोडलं होतं आणि मग नंतर त्या जो वेळ दिला होता त्यांना त्याच्या आतमध्ये ती मराठी भाषा ऐकू यायला लागली. ही एक आणखी गौरवाची बाब आहे. पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे मराठी भाषा टिकवणं, म्हणजे हे मराठी भाषा वापरात आणावी किंवा व्यवहारात आणावी यासाठीची सगळी कामं झाली, पण मराठी भाषा टिकवणं आणि ती नवीन पिढीपर्यंत पोहोचवणं यासाठी जी महत्त्वाची गोष्ट होती की शाळेत मराठी भाषा शिकवली गेली पाहिजे. मग ती शाळा SSC बोर्डाची असू देत, ICSE बोर्डाची असू देत किंवा CBSE बोर्डाची असू देत, तर ती सक्तीची करावी यासाठी मनसेनं प्रयत्न केले आणि आज महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेत मराठी शिकवली जाते याचं पण खरं श्रेय मनसेला द्यावं लागतं. आणि ती शिकवल्यानंतर वाचनाची गोडी निर्माण झाली पाहिजे मराठी वाचनाची, तर त्यासाठी विविध पुस्तक प्रदर्शनं भरवणं, नवीन पिढीपर्यंत ती पोहोचवणं, वेगवेगळ्या माध्यमातून आपले साहित्यिक जे आहेत ते पोहोचवणं यासाठी पण प्रयत्न केले. मग त्यासाठीच आता 27 फेब्रुवारीला घेतलेला कार्यक्रम असेल ज्यात दिग्गजांनी, जे स्वतः कवी नाही आहेत पण त्यांनी येऊन काव्यवाचन केलं, त्यातून साहित्याची गोडी निर्माण करण्यासाठीचा हा उपक्रम आणि असे अनेक उपक्रम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने वेळोवेळी घेतले आणि त्यांनी पुढच्या पिढीपर्यंत मराठी साहित्याची गोडी वाढली गेली किंवा रुजत चालली असं म्हणता येईल.
अगदीच. अभिजात मराठी राजभाषा दिन जो आहे तो सुद्धा आधी फक्त जाहीर झालेला होता मला वाटतंय, साजरा कोणी करत नव्हता. हे मोठ्या प्रमाणावर आणि अतिशय उत्साहात आणि मोठ्या स्केलवरती जर साजरा करण्याचं काम जर कोणी केलं तर ते राजसाहेबांनी त्यांच्या मनसेने केलं. ह्याच्या आधी मराठी राजभाषा दिन कुठे असं उत्साहात साजरा होताना मी बघितला नव्हता किंवा तुमच्या माहितीत तुम्ही बघितला असेल असं मला वाटत नाही. हे काम सुद्धा मनसेनेच केलेलं आहे.
बरं, हे 8 ते 10 फक्त मुद्दे होते की जे हायलाईट आपण करू शकतो आणि हे फक्त मराठी भाषेसाठी केलेलं काम होतं.
हम्म.
त्यामुळं गेल्या 2-4 दिवसापूर्वी काही भाजपच्या एका नेत्यांनी विचारलं की मनसेनं मराठीसाठी काय केलं, तर कदाचित त्यांनी हा व्हिडिओ पाहिला तर त्यांना त्याचं उत्तर मिळेल.
हम्म.
पण मराठी सोडून पण इतर विषयांसाठी मनसेनं भरपूर काही केलं आहे, तर त्याच्याबद्दल पण थोडं बोलूयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे महाराष्ट्राचा विकास आराखडा.
हम्म.
जर एखादं राज्य उभं करायचं असेल तर पुढच्या 5 वर्षांचा नाही तर 500 वर्षांचा विचार करावा लागतो, असं स्वतः राजसाहेबही अनेकदा सांगतात आणि अनेक नेत्यांनी सांगितलेलं आहे. तर त्या दृष्टीने विकास कामं काय झाली पाहिजेत हे आराखड्यात मांडलं गेलं, तर तो विकास आराखडा आणणारा पण maharashtra navnirman sena हा पहिलाच पक्ष किंबहुना एकमेव पक्ष आहे असं म्हणता येत आहे.
अगदीच. त्याला जोडूनच साहेबांनी कदाचित मुंबईचा पण 20 वर्षाचा विकासाचा आराखडा कसा असला पाहिजे हा सुद्धा प्रोग्राम घेतला होता आणि त्याला पण खूप मोठं हम्म, हम्म.
म्हणजे त्यात फक्त मांडला नाही तर अनेक तज्ज्ञांना बोलवलं, त्याच्यावर चर्चा घडवून आणली आणि तेही मुंबई महानगरपालिकेत सत्तेचा कण पण हातात नसताना, म्हणजे सत्ता दूरदूरपर्यंत दिसत नव्हती मुंबई महानगरपालिकेत की मनसेची सत्ता आहे किंवा येईल, अशा वेळी तो कार्यक्रम घेतलेला आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे सत्तेत असू नसू, माझा महाराष्ट्र माझी मुंबई ही विकसित झाली पाहिजे आणि ती चांगल्या प्रकारे विकसित झाली पाहिजे यासाठी विचार करणारा तो नेता आहे आणि त्यांनी जे केलं आहे असं म्हणता येतं.
आणि अगदीच. आणि सत्तेत नसताना माझ्या मराठी तरुणाला काम कसं मिळालं पाहिजे यासाठी सुद्धा मनसेनी या 19 वर्षाच्या प्रवासामध्ये 500 पेक्षा जास्त रोजगार मेळावे भरवले. म्हणजे मुंबई, पुणे, ठाणे आणि विविध शहरांमध्ये 500 पेक्षा जास्त रोजगार मेळावे भरवून मराठी मुलांना काम देण्याचं काम सुद्धा मनसेने केलं.
आता ते रोजगार मेळाव्यांच्या माध्यमातून ज्यांच्याकडं काम नव्हतं त्यांना काम मिळालं.
हम्म, हम्म. हम्म.
पण अशीच अजून एक गोष्ट आहे की आपल्याकडे फेरीवाले आहेत किंवा आपले जे महाराष्ट्रातले फेरीवाले आहेत त्यांचा इथं जे काही ते विकत असतील, म्हणजे भाजीवाले असतील किंवा फळवाले असतील, तर ते विकण्याचा पहिला अधिकार हा महाराष्ट्रातल्या लोकांना आहे, कारण ते पूर्वापार इथं विकतात किंवा त्यांचा तो त्याच्यावर त्यांचं पोट चालतं, ते अधिकृत आहेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मात्र गेल्या काही वर्षात बाहेरून राज्यातून आलेले फेरीवाले असतील, रिक्षा चालक असतील, टॅक्सी चालक असतील, यांचं प्रमाण भरपूर वाढलं होतं आणि ते अनधिकृत होते. त्याच्यामुळं मराठी माणूस कुठेतरी दबला जात होता.
हम्म.
त्याच्या विरोधात आंदोलन उभारलं किंवा काय म्हणू आपण कारवाई करायला सुरुवात केली आणि त्यानंतर अनधिकृत जे फेरीवाले असतील, रिक्षा चालक असतील, टॅक्सी चालक असतील यांना महाराष्ट्रातून परतावून लावण्याचं कामसुद्धा मनसेमुळं शक्य झालं आहे. आणि त्यामुळं आज फेरीवाले, रिक्षा चालक आणि टॅक्सी चालक जे महाराष्ट्रातले आहेत, गेले अनेक वर्ष महाराष्ट्रात राहत आहेत, त्यांना ते पहिले परवाने मिळू लागले आणि त्यांना त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न जो आपण म्हणतो, पोटापाण्याचा प्रश्न, तो सुटला असेल यातून, अशी अपेक्षा आहे.
अगदीच. आणि त्याला जोडूनच एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे, कोविडच्या काळामध्ये मायक्रो फायनान्सचा मुद्दा, त्याच्यानंतर पण मायक्रो फायनान्सचे बरेच मुद्दे असतील आणि पीक विम्याचा मुद्दा जो मराठवाड्यातील शेतकरी असो किंवा इतर भागातील शेतकरी असो, हे दोन मुद्दे अतिशय महत्त्वाचे होते. पण आणि हे लहान शहरांमध्ये अतिशय इम्पॅक्टफुल असं लोकांना त्रास देणारा मुद्दा होता. त्याच्यासाठी दिलीप धोत्रे यांनी केलेली आंदोलन असतात किंवा संतोष नागरगोजे यांनी केलेली आंदोलन असतात, यांनी लोकांना अतिशय फायदा झाला आहे. म्हणजे शेतकरी, आपली जी शेतकरी सेना आहे, महाराष्ट्र शेतकरी सेना आहे, त्यांच्या माध्यमातून विमा, पीक विम्यासाठी आत्ताच काल कदाचित आजचीच ती ही आहे, आज त्यांना पीक विम्यासाठीच शेतकऱ्यांसाठीच एक आंदोलन केलं होतं, त्यांची कोर्टातून निर्दोष मुक्तता झालेली आहे. त्यासाठी सुद्धा त्यांनी अतिशय आक्रमक आंदोलन घेऊन शेतकऱ्यांची मदत केलेली आहे.
नक्कीच. पीक विमा असतील जे शेतकऱ्यांना लुटण्याचं काम करत होते किंवा मायक्रो फायनान्स कंपन्या असतील ज्या सामान्य नागरिकांना लुटण्याचं काम करत होतात, त्यांनाही चपराक बसवली. मात्र अशीच एक व्यवस्था म्हणू शकतो आपण त्याला, की सामान्य नागरिकांना रोज लुटत होती, गेली अनेक वर्ष लुटत होती, ती म्हणजे टोल. त्या टोल विरोधातलं आंदोलन मनसेनी जे पेटवलं, आजही लोक विचारतात की टोल विरोधातल्या मनसेच्या आंदोलनाचं काय झालं किंवा त्याच्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर आणि राज ठाकरेंवर बरीच टीका होते. पण मनसेच्या याच आंदोलनामुळं महाराष्ट्रातले 65 टोल नाके बंद झाले. किंबहुना माझ्या माहितीप्रमाणे त्याच मनसेने उभारलेल्या आंदोलनामुळं राज्याचे जे महामार्ग आहेत, राज्य सरकारच्या अंडर असलेले जे महामार्ग आहेत, म्हणजे नॅशनल हायवेज नाही, स्टेट हायवेज, त्या स्टेट हायवेजवरचे टोलसुद्धा माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारला घ्यावा लागला होता आपल्या या आंदोलनामुळे.
अगदीच. त्याच्यानंतर सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा जो सुरक्षेच्या दृष्टिकोनातून होता. जेव्हा रझाकारांनी मुंबईमध्ये आंदोलन केलेलं तेव्हा पोलीस भगिनीवरती सुद्धा कदाचित त्यांनी त्रास देण्याचा प्रयत्न तिथल्या लोकांनी केला होता. तेव्हा कुठलाही राजकीय पक्ष मैदानात नव्हता. राजसाहेबांनी स्वतः आझाद मैदानात खूप मोठा मोर्चा काढला. तिकडे प्रचंड लोकं आली आणि तो त्या मोर्चामध्ये त्यांनी रझाकारांना सडेतोड उत्तर दिलं. तेव्हा देशहितामध्ये भूमिका घेऊन साहेब मैदानात होते, इतर कुठलाही पक्ष तेव्हा नव्हता.
तशीच देशहिताची भूमिका आत्ता नुकतीच घेतलेली मला आठवते ती CAA आणि NRCच्या मुद्द्यावरची होती. म्हणजे CAA आणि NRC याचं जे काय म्हणू आपण त्याला, कायदा लागू करण्यासाठीचं ते धोरण होतं ते संसदेत मांडलं, त्याच्यावरनं अख्खा देश पेटवला गेला विरोधकांकडून की आमचा याला विरोध आहे. मग विविध कारणं सांगितली गेली की CAA आणि NRC कसं भारतातल्याच लोकांना त्रासदायक ठरतंय वगैरे वगैरे वगैरे. आणि त्यावेळेस विरोधकांनी जे रान पेटवलं होतं त्याला भाजपचे पण नेते पण घाबरून होते की भाजपचे नेते पण समोर येऊन तितक्या परखडपणे ते सांगत नव्हते ॲग्रेसिव्हपणे की CAA आणि NRC का महत्त्वाचं आहे.
तितक्या अगदीच, अगदीच, अगदीच.
अशा वेळेस मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी मुंबईत मोर्चा काढला आणि CAA आणि NRC हे भारतात का लागू झालं पाहिजे, त्याच्यातून भारताच्या बाहेरून म्हणजे बांगलादेशी घुसखोर जे असतील ते भारतात येऊन काय कारवाई, काय काय प्रकारचे कारस्थानं करतात, त्याला कशी चपराक बसेल ते समजून सांगितलं. आणि CAA NRCला पाठिंबा देणारा एकमेव नेता संपूर्ण भारतातला जर पाहिला भाजप सोडून तर ते raj thackeray होते असं मला वाटतं.
तितक्या अगदीच परखडपणे मला वाटतं की इतर कोणी भाजपच्या सुद्धा लोकांना इतक्या परखडपणे ते मुद्दा मांडता आला नाही तितका साहेबांनी मांडला. आता जे भाजपचे नेते येतात, किरीट सोमय्या असतील किंवा मग इतर कुठले असतील, ते बांगलादेशींच्या घुसखोरीविरोधात कारवाई करा वगैरे आता म्हणतायत. तर हे आता म्हणतायत, साहेब तेव्हापासून सांगतायत की बांगलादेशी घुसखोर आणि त्याला CAA NRCने कसा चपराक बसेल, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे होत्या आणि ह्यासाठीच त्यांनी अतिशय परखड भूमिका घेतली होती. त्याच्यानंतर सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा होता जो सामाजिक हितांमध्ये घेतला जातो, तो ॲक्च्युली धार्मिक मुद्दा नाहीच आहे, पण प्रोपागेंडा आणि लोकांनी बदनामीसाठी त्याला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न केला. मशिदीवरचा जो भोंग्याचा मुद्दा होता तो सुद्धा ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगाने आपण सगळेच बघतो, तर तो सुद्धा त्याच्या विरोधात सुद्धा साहेबांनी आंदोलनाची भूमिका घेतली आणि त्यातनं कित्येक मशिदीवरचे भोंगे बंद झाले आणि समाजात त्याचा बराच फायदा झाला.
नक्कीच. तसाच आणखी एक सामाजिक म्हणू शकतो किंवा त्याला काहीसा धार्मिक रंग असलेला मुद्दा येतो म्हणजे पाकिस्तानी कलावंतांना भारताबाहेर हाकलून लावणं. म्हणजे जो पाकिस्तान आपल्या इथे येतो, आपल्यावर हल्ले करतो, दहशतवादी हल्ले करतो, ज्यात आपले हजारो लाखो लोक मारले जातात किंवा गेले त्याआधी, त्या पाकिस्तानी कलावंतांना भारतात येऊन कार्यक्रम करण्याचे, भारताच्या सिनेमात काम करण्याचे काय गरज आहे किंवा आपल्याला त्यांची काय गरज आहे, हा मुद्दा राजसाहेबांनी लावून धरला. मग
रिसेंटली पण मौलाना जट नावाचा चित्रपट जवळपास प्रदर्शित होण्याच्याच मार्गावर होता, जेव्हा अमेय खोपकर आपल्या चित्रपट संस्थेचे अध्यक्ष असतील आणि मनसेने जेव्हा आवाज उगारला आणि त्यांना एक आपल्या भाषेत समजून सांगितलं, त्याच्यानंतर तो चित्रपटाचा जो प्रदर्शित होणार होता तो चित्रपट थांबला.
हां, म्हणजे मला आठवतं ते शिवसेनेने एकदा भारत आणि पाकिस्तान मॅच भारतात होऊ नये यासाठी वानखेडेचं पिच उखडलं होतं.
हं, हं, हं.
त्यानंतर पाकिस्तानी खेळाडू इथे येऊन खेळू शकले नाहीत. तशाच प्रकारचं कलासृष्टीमध्ये किंवा चित्रसृष्टीमध्ये ज्या पाकिस्तानी कलावंतांनी घुसखोरी केली होती त्यांना परतवून लावण्याचं काम प्रखरतेनं राज ठाकरेंनी आणि त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलं. आणि तसंच आणखी एक विषय म्हणजे ज्यावेळी हिंदूंचे सण, आपले
हं, हं.
मराठी सण असतो, आपण जे दहीहंडी असू देत किंवा गणेशोत्सव असू देत, गणेशोत्सवात आपल्याला लाऊडस्पीकरवर निर्बंध आणले जातात किंवा मंडप टाकू नका सांगितलं जातं.
दहीहंडी असू द्या किंवा हं. हं, हं. हं. हं.
आता नुकतंच ते POPच्या मूर्ती आणि त्यातनं तो वाद सुरू झाला, विसर्जन करू दिलं नाही मागे गणेशोत्सवात वगैरे, तसे विषय असू द्यात किंवा दहीहंडीला थरांची मर्यादा असेल, दिवाळीला फटाके असतील, तर प्रत्येक वेळेस हिंदू सणांवर बंदी आणण्याचं काम जे काही लोक किंवा बंदी घालावी किंवा त्याच्यावर निर्बंध आणावे अशी मागणी जे काही लोक करतात, कोर्टात जाऊन असेल किंवा इतर स्थळी, त्यांना वेळोवेळी प्रत्युत्तर देण्याचं काम.
हं. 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 हं.
आणि जर एखादा निर्बंध कोर्टाने लावलाय तर तो कोर्टाचा निर्बंध आपल्या हिंदू सण वाचवण्यासाठी तोडण्याचं काम प्रत्येक वेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं केलंय.
हं. अगदीच.
तर
ह्याच अनुषंगाने अजून एक पुढे बोलायचं झालं तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या की ह्या गोष्टी केल्याच सत्तेत नसताना. आता मनसे सत्तेत असताना काय केलं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जेव्हा नाशिक महानगरपालिकेमध्ये मनसेची सत्ता आली तेव्हा मनसेने तिथे प्रचंड काम केलं. बॉटॅनिकल गार्डन असू द्या किंवा मग तिकडे गोदा पार्कसुद्धा केलेलं. बॉटनिकल गार्डनचं काम यांचं कौतुक तर स्वतः रतन टाटा यांनी सुद्धा केलेलं होतं.
नक्कीच, त्यामध्ये त्याचाही किस्सा आहे तो, ज्यांना आपण सगळे विश्वासार्हतेचा समानार्थी शब्द असं म्हणतो, रतन टाटा, त्या माणसाला देव माणूस मानत होते ते होते तोपर्यंत, आणि आजही मानतात अनेक जण.
हां. हं. हं, हं, हं. हं.
त्यांच्यासारखा विश्वासार्ह माणूस नाही आहे भारतात. तर तो माणूस जेव्हा नाशिकमध्ये येतो, बोटॅनिकल गार्डन पाहतो आणि त्यांनी टाकलेला विश्वास राज ठाकरेंनी सार्थ केला असं स्वतःच्या तोंडून सांगतो, कौतुक करतो, तेव्हा खरं raj thakare सत्तेत आल्यानंतर किती प्रामाणिकपणे काम करू शकतात हे तिथं सिद्ध होतं.
अगदीच. नक्कीच. आणि तिथे मनसेमध्ये सुद्धा मनसेने तिथे रस्त्याचा प्रश्न असू द्या, म्हणजे नाशिकचे रस्ते आपल्या म्हणजे जेव्हा सत्तेत होतो तेव्हा जे बांधले त्यांची कंडिशन्स त्यातल्या लोकांना विचारा, तिथल्या रस्त्याचा प्रश्न असू द्या, पाण्याचा प्रश्न असू दे, घनकचऱ्याचा प्रश्न असू दे, हे सगळे प्रश्न जे आहेत मूलभूत ती मनसे सत्तेत असताना साहेबांनी सोडवली होती. आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना जो काही आता विधानसभेमध्ये निकाल आला आहे आणि पक्षाला पराभव बघावा लागला, तर त्याच्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की आपल्याला का मतदान होत नाही. तर एक ह्याचे दोन उदाहरणं मी देईन आणि त्याच्या आधी एक साहेबांचंच एक वाक्य मी सांगेन की साहेब म्हणतात की समाजाने साक्षर असून किंवा सुशिक्षित असून जमत नाही, सुज्ञ पण असावं लागतं. तर त्याची दोन उदाहरणं देता मी दोन उदाहरणं देईन. एक पहिलं उदाहरण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव, ज्यांनी लिहिलेल्या संविधान आपला हा देश चालतोय. त्यांनी मला वाटतं 1952 आणि 1954 स्वातंत्र्याच्या नंतर दोन निवडणुका लढवलेल्या, दोन साली निवडणुका लढवल्या, दोन्हीमध्ये त्यांचा पराभव झाला. आता <clears throat> हे इतकं हास्यास्पद आणि मला इतकं विचित्र वाटतं की ज्या महामानवानी आपला देश चालवण्यासाठी संविधान लिहिलं त्या माणसाचा पराभव कसा काय होऊ शकतो आणि लोकांनी त्यांना मतदान कसं काय केलं नाही. आणि दुसरं उदाहरण अजून एक आहे, मनमोहन सिंग यांनी सुद्धा एकदा निवडणूक लढवलेली, तेव्हा कदाचित दक्षिण, मी चुकत नसेल, दक्षिण दिल्लीमधून लढवलेली. दक्षिण दिल्लीचा जो मतदारसंघ आहे तो आर्थिकदृष्ट्या अतिशय सक्षम अशा लोकांचा आणि सुशिक्षित अशा लोकांचा मतदारसंघ आहे. तिथे सुद्धा मनमोहन सिंग सारख्या जगविख्यात अशा अर्थतज्ञाचा पराभव त्या ठिकाणी झाला. तर लोक मतदान कुठल्या मुद्द्यावरती करतायत, म्हणजे माणूस किंवा कॅन्डिडेट, पक्ष किती चांगला असून चालत नाही, लोक कशावर मतदान करतायत हे महत्त्वाचं आहे. तर तसंच मनसेची जी कॅन्डिडेट्स होते, आपले काय उमेदवार असतील किंवा पक्षांची भूमिका असेल चांगली होती, पण परत मतदानाचे मुद्दे कुठल्या, लाडकी बहीण असू द्या किंवा मग जातीपातीचं राजकारण असू द्या, ह्यावरती साहेबांनी कधी लक्ष दिलं नाही. तत्वनिष्ठ राजकारण आणि मराठी आणि हिंदुत्व आणि महाराष्ट्र धर्म या गोष्टीवरती साहेब पुढे गेले. त्या मुद्द्यावरती आपल्याला मतदान झालं नाही, तरी ठीक आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये 19 वर्ष पक्षाची वाटचाल, कधी यश होतं कधी अपयश होतं, पण महाराष्ट्र सैनिक आम्ही सदैव साहेबांच्या पाठीशी राहू, कारण आम्हाला विश्वास आहे त्यांच्यावर आणि त्यांच्या जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवण्याच्या स्वप्नावर.
तुम्ही जसं मगाशी सांगितलं, नाशिकचं सांगत होते, त्या मुद्द्यावर घेऊन जातो परत एकदा आणि त्यावर थांबू आपण. नाशिकच्या सत्ता काळात जसं सांगितलं, रस्ते बांधले किंवा कचऱ्याचं व्यवस्थापन केलं, पाण्याचं व्यवस्थापन केलं, हे राज्यकर्त्यांचं किंवा निवडून आलेल्या काय म्हणू आपण त्या नेत्यांचं किंवा महानगरपालिकेत निवडून आलेल्या नगरसेवकांचं काम आहे, हे मनसेने दाखवून दिलं आणि हे होऊ शकतं 5 वर्षात, तेही कुठल्याही एका भ्रष्टाचाराच्या आरोपाशिवाय होऊ शकतं, हेही मनसेनं दाखवून दिलं आणि ते महाराष्ट्रातल्या इतर महानगरपालिकांमध्ये पण व्हायला पाहिजे. आपण पुण्यासारख्या शहरात राहतो, पुण्यात म्हणजे मी तरी पुण्यात राहतो, पुण्याच्या आजूबाजूला बघितलं दरवर्षी पावसाळ्यात आमची बोंब असते, मोठं पाणी नदीपात्रात पाणी भरतं, लोकांच्या घरात पाणी शिरतं. मुंबईतले वेगवेगळे प्रश्न आहेत, ट्रॅफिक असेल, कचरा व्यवस्थापन असेल किंवा असे अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न सुटू शकतात, ती सोडवण्याची इच्छाशक्ती पाहिजे आणि ती कशी पाहिजे की एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला जर रस्ता बनवायला दिलाय तर त्याला घेऊन बोलवलं आणि हे पैसे पुरेसे आहेत, तर या रस्त्यात पुन्हा खड्डा झाला तर त्या खड्ड्यात उभा करून मारील अशी ताकीद देऊन त्याच्याकडून ते काम उत्कृष्ट दर्जाचं करून घेण्याची हिंमत पाहिजे.
हं. हं.
आणि ती हिंमत फक्त मनसे अध्यक्ष राज ठाकरेंमध्ये आहे आत्ताच्या घडीला, असं मला वाटतं.
येस.
त्यामुळं निदान आता येणाऱ्या महानगरपालिकेला तरी जनता विचार करेल आणि ही सगळी कामं मनसेने सत्तेत नसताना किंवा नाशिकमध्ये सत्तेत असताना केली आहेत ती बघून मतदान करेल, एवढीच अपेक्षा आहे या व्हिडिओच्या माध्यमातून.
हं. हं.
बाकी जे जे महाराष्ट्र सैनिक किंवा मनसेचे पदाधिकारी हा व्हिडिओ बघतायत त्यांना 19व्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.